ब्रिस्बेन येथील तिसरा कसोटी सामना अनिर्णित ठेवून भारताने आपल्या ऑस्ट्रेलियन दौऱ्यातील आव्हान कायम ठेवलेले आहे. पहिला सुरुवातीचा पर्थमधला सामना भारताने अगदी सहजपणे खिशात टाकला. वास्तविक पाहता पर्थच्या खेळ खेळपट्टीवर भारत सामना जिंकेल असं फारशा कोणाला वाटलेलं नव्हतं, पण भारताने अगदी सहजपणे हा सामना जिंकून Australia वर मात केली. परंतु Australia ने या पराभवाचे उलटे ॲडलेडला काढले आणि अगदी तोडीस तोड आपल्याला उत्तर दिलं. Australia च्या वेगवान गोलंदाजांनी तुफानी आणि तिखट मारा केला आणि तो सामनाही त्यांनी तितक्याच सहजपणे जिंकला, हे तुम्हाला सगळ्यांना आठवत असेलच. त्यानंतर महत्त्व प्राप्त झालेलं होतं म्हणजे ब्रिस्बेनच्या कसोटी सामन्यासाठी, आणि अर्थात झालंय तसं. Australia ने प्रचंड धावसंख्या उभी केली आणि भारताला कोंडीत पकडलं. Mitchell Starc, Pat Cummins, Hazlewood जबरदस्त तिखटपणा, अतिशय वेगवान गोलंदाजीचं उत्कृष्ट प्रदर्शन करत भारताचे जवळजवळ सगळे खेळाडू विकेटच्या मागं म्हणजे behind the wicket, wicket keeper आणि स्लिप्स या साधारणपणे साखळीमध्ये बाद करून Australia ने भारताला अडचणीत आणलेलं होतं. तथापि पाऊस, के राहुल, पंत, बुमराह यांच्या फलंदाजीमुळे कसा तरी हा सामना वाचला. <clears throat> ते चौथा सामना होणार आहे तो M C G Melbourne, आणखी शेवटचा सामना आहे सिडनीला. Melbourne चा सामना अर्थातच boxingday सामना आहे, त्यामुळे या सामन्याला महत्त्व आहे. Melbourne आणि सिडनीची खेळपट्टी सर्वसामान्यपणे फलंदाजाला पोषक असते. आता भारताने हा सामना, ब्रिस्बेनचा सामना अनिर्णित ठेवला, त्याच्यामुळे काय झालं? त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी झाल्या. एकतर Australia दौऱ्यामध्ये आत्ता सध्याची स्थिती एक एक अशी बरोबरीची आहे आणि लक्षात ठेवा, Melbourne आणि सिडनी याच्या या सामन्याला अतिशय महत्त्व प्राप्त झालेलं आहे. W T C world test चॅम्पियनशिपच्या अनुषंगाने आता या सगळ्या सामन्याला महत्त्व प्राप्त झालं आहे. तिकडे South Africa, Pakistan, Sri Lanka, Australia आणि भारत हे सगळे देश त्वेषाने खेळतायत आणि W T C world test चॅम्पियनशिपच्या अंतिम फेरीत पोहोचण्यासाठी आटोकाट प्रयत्न करतात. भारत काल परवापर्यंत लिडिंगला होता, परंतु या परवाच्या पराभवामुळं भारताचे आता गुणसंख्या एक नंबरवरनं खाली घसरलेली आहे. आता याचं काय होणार आहे हे यथावकाश कळेल, कारण मी त्याच्याबद्दल आता फारसं विश्लेषण करणार नाही, कारण परिस्थिती सारखी बदल बदलत असते. ज्यांनी त्याला मारलं, त्यांनी तिथं जिंकलं, तिथं तो हरला, हा संघ हरला, तो जिंकला, या गोष्टीवरती अवलंबून असतं. पण आपण आता कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे Melbourne ची testmatch, boxing day.
Boxing day test match म्हणजे काय? सगळेजण म्हणतात boxingday, boxingday, आणि त्याला एक अतिशय महत्त्व असं वे-, आगळं वेगळं, त्याला अतिशय आगळं वेगळं असं महत्त्व आलेलं आहे. boxingday म्हणजे काय? साधारणपणे अठराशे एकाहत्तरच्या सुमारापासून ही प्रथा सुरू झाल्याचं आढळतं. त्यावेळी समाजातील जे ब्रिटिश संस्कृतीमध्ये समाजातील जे धनिक लोक होते, जे लोक मजूर, गोरगरीब यांना नोकरीला ठेवायचे, त्यांना ख्रिसमसच्या वेळी काहीतरी भेटवस्तू देऊन त्यांना खुश करावं असा त्यांचा साधारणपणे मनोदय असायचा. त्यामुळे ते भेटवस्तू, मिठाई आणि अन्य गोष्टी याचे बॉक्सेस ख्रिसमसच्या दिवशी चर्चमध्ये आणून ठेवायचे आणि ख्रिसमसच्या दुसऱ्या दिवशी हे सगळ्या भेटवस्तूचे बॉक्सेस हे साधारणपणे गरीब, मजूर आणि अशा लोकांना, म्हणजे कष्टकरी लोकांना हे बॉ-, भेटवस्तूचे बॉक्सेस हे भेट दिले जायचे. त्यावर boxingday असं या दिवसाला संबोधण्यात येते. आणि म्हणून सव्वीस तारखेला, आता यावेळी ख्रिसमस पंचवीस तारखेला आहे, सव्वीस तारखेला जे स्पोर्ट्स इव्हेंट होतात त्याला boxingday इव्हेंट म्हणतात. अर्थातच Melbourne ची cricket कसोटी सामना हा boxingday सामना म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, तुमच्यासाठी boxingday मॅच मी प्रत्यक्ष जाऊन कव्हर करणार आहे. तुम्हाला Melbourne स्टेडियमच्या आधीचे दृश्य, मॅचच्या दिवशीचे दृश्य, स्टेडियमच्या आतली बाहेरच्या अनेक गोष्टी आणि विविध अशी छायाचित्रे, व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही माझ्या वे-, पुढच्या व्हिडिओची वाट बघा. परंतु हे सगळे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया तुम्ही माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, ते बेलचं बटन हिट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हाला cricket, टेनिस, वाईल्ड लाईफ वगैरे विविध विषयावरचे व्हिडिओ प्राधान्याने पाहायला मिळतील. आता आपण भेटूया M C G Melbourne Boxing Day, Bharat विरुद्ध Australia. चेअर्स. हा विसरू नका. त्यानंतर सिडनीला S C G Sydney cricket ग्राउंडवर सुद्धा आपण पाहणार आहोत आणि तुम्हाला सर्व माहिती आणि व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद. Take care.